यानंतरची बातमी आहे अकोल्यामधून. अकोल्यामध्ये जनआक्रोश मोर्चा सुरू आहे. संतोष देशमुख कुटुंबीय मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. संतोष देशमुख हत्येप्रकरणी जनआक्रोश मोर्चा अकोल्यामध्ये सुरू आहे आणि या जनआक्रोश मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचं कुटुंबीय देखील सहभागी झालेलं आहे. अकोल्यामध्ये हा मोर्चा निघालेला आहे. जे जे कोणी दोषी असतील त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांची आहे.
ज्या कुटुंब प्रमुखाला, ज्या गावच्या प्रमुखाला, त्या सरपंचाला ज्या पद्धतीनं या लोकांनी संपवलंय, जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच देशमुख कुटुंबियाची नव्हे तर सगळ्या समाजाची मागणी आहे. आणि जे मोर्चे होत आहेत सर्व अठरा पगड जातीतील, सर्व जातीय, सर्व धर्मीय, यांची सुद्धा एकच भूमिका आहे की न्याय भेटला पाहिजे आणि न्यायाच्या भूमिकेत सगळा समाज आहे.
आमची मागणी, आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची मागणी हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे.